शिंदे सर, हो माने सर.
तो करू दे.
हे करू दे सर.
हळूहळू.
खाली बेसला. खाली.
आज दिनांक 18 ऑगस्ट 2024 रविवार रोजी नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने मौजे भालेवाडी ग्रामपंचायत हद्दीत वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला आहे. त्याबद्दल प्रतिष्ठानचे ग्रामपंचायतीच्या वतीने स्वागत करीत आहे. आणि दुष्काळाची काळाची ओळख या प्रतिष्ठानने जो स्तुत्य उपक्रम, वारंवार पडणारा दुष्काळ, निसर्गाची अवकृपा यामुळे होणारे प्रदूषण यासाठी धर्माधिकारी संस्थांनी हाती घेतलेला उपक्रम भालेवाडी ग्रामपंचायत येथे राबवल्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. आणि ग्रामपंचायतीच्या वतीने जेवढे सहकार्य करता येईल वृक्ष लागवड संवर्धन करण्यासाठी ते आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यास.
सद्गुरू, आज या ठिकाणी भालेवाडी गावामध्ये श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्यामार्फत आज वृक्षारोपणचा कार्यक्रम 18 ऑगस्ट 2024 रोजी भालेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये घेण्यात आला आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर काळाचे गरज ओळखून नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठाननं भालेवाडी गावामध्ये 601 झाडं लावायचा हा जो उपक्रम घेतला आहे आणि हा उपक्रम निक्कं झाडं लावायची ही नाही तर झाडं संवर्धन करायचे, त्याचबरोबर इतर झाडाशींचं पूर्णपणे संगोपन करून पूर्णपणे झाडं वाढली पाहिजे कसे, हे सगळं या ग्रामपंचायती सरपंच ग्रामस्थांनी या ठिकाणी तो निर्णय घेऊन सगळं नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानला सहकार्य केल्याबद्दल पहिल्यांदा ग्रामपंचायतचं मी आभार मानतो. तसंच या ठिकाणी हा जो कार्यक्रम झाला असा प्रत्येक गावी कार्यक्रम व्हावा. आता या ठिकाणी जर बघितलं आपल्या मंगळवेढा तालुक्यामध्ये अवेळी पडणारा पाऊस, बऱ्याच वेळा पडणारा दुष्काळ, असं अनेक वेळाची वारंवार बदल होणार आहे ते काळाच्या ह्याच्यानुसार. त्या ठिकाणी जर बघितलं तर झाडं ही सगळ्याचा पर्याय म्हणून जर उत्तर एकच आहे त्याला, फक्त झाडं. झाडं जगली तर सगळं व्यवस्थित होतं आहे, पर्यावरण सुधारेल, आरोग्य सुधारेल, अनेक गोष्टी फक्त झाडापासून होतात. या ठिकाणी परत एकदा या ग्रामपंचायतचा आभार मानतो.
सद्गुरू, आज दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी डॉक्टर श्री अण्णासाहेब नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान आणि ग्रामपंचायत भालेवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आज भालेवाडी गावठाण आणि परिसरामध्ये वृक्ष लागवडीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यासाठी प्रतिष्ठानचे जवळपास 500 कार्यकर्ते सदस्य या ठिकाणी वृक्ष लागवडीसाठी सकाळी 6 वाजल्यापासून आमच्या गावामध्ये कार्यरत आहेत. जवळपास 1000 झाडं लावण्याचा हा उपक्रम आहे आणि ती झाडं बऱ्यापैकी लावून झालेली पण आहेत. फक्त झाड लावणं इथंपर्यंत हा उपक्रम नाही, तर त्यांची देखभाल करणं आणि त्यांची शुश्रूषा करणं, ते मोठं करणं आणि पुढच्या पिढीसाठी ते आपण जतन करायला लावणं आणि त्याच्याबद्दलची एक सामाजिक रुची आणि जागरूकता निर्माण करण्याचं काम या प्रतिष्ठान करतं आहे. त्यामुळं हे फार अभिनंदनीय काम आहे. तर या कार्यासाठी प्रतिष्ठानच्या सर्व सेवक आमच्या गावामध्ये आले आणि एक चांगला उपक्रम या ठिकाणी आज संपन्न झालेला आहे. त्यासाठी सर्वांचे अभिनंदन आणि अशीच वृक्ष लागवडीची चळवळ यापुढे प्रतिष्ठान करेल अशी आशा बाळगतो. जय सद्गुरू.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.